नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर एक जानेवारी दोन हजार एक ला सोमवार, तर एक जानेवारी दोन हजार दोन ला कोणता वार येईल? अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो. आता काय करायचं आहे, तर अशी माहिती ज्या वेळेला येत असेल त्यावेळेला आपलं बेसिक माहित असणं खूप गरजेचं आहे. आता बघा, एक जानेवारी दोन हजार एक हे जे वर्ष आहे, हे वर्ष कसं आहे रे? हे, हे साधारण वर्ष आहे. बघा मित्रांनो, कोणतं वर्ष आहे? साधारण वर्ष आहे. आणि साधारण वर्ष ज्या वेळेला असेल, साधारण वर्ष ज्या वेळेला असेल त्यावेळेला काय असतं मित्रांनो, तर त्यावेळेला पुढच्या वर्षी येणारा जो वार आहे तो एक दिवस पुढे ढकलला जातो, पुढे ढकलला जातो. म्हणजेच आता दोन हजार एक या साली जर सोमवार असेल तर पुढच्या एक जानेवारी दोन हजार दोन ला कोणता वार येणार आहे, तर तो मंगळवार येणार आहे. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो, साधारण वर्षामध्ये एक जानेवारीला जो वार असेल, एक जानेवारीला जो वार असेल तोच वार हा एकतीस डिसेंबर या दिवशी असतो. त्याचप्रमाणे दुसरं वर्ष आहे ते म्हणजे लीप वर्ष आहे. ठीक आहे, कोणतं वर्ष आहे? लीप वर्ष आहे. मग लीप वर्ष म्हणजे काय आहे, तर बघा, जर सांगायचं झालं तर ज्या वर्षाला चारने पूर्ण भाग जातो ते वर्ष लीप वर्ष असतं. जसं की बघा दोन हजार चार हे जे वर्ष आहे या वर्षाला चार या संख्येनं काय जातो, पूर्ण भाग जातो, म्हणजेच हे लीप वर्ष आहे. त्याचप्रमाणे ज्या वेळेला शतक संख्या असेल, जसं की बघा सोळाशे आहे, सोळाशे आहे, मग या संख्येला ज्या वेळेला चारशे ने पूर्ण भाग जातो त्यावेळेला काय होतो, तर ते वर्ष हे लीप वर्ष असतं. ठीक आहे, आणि लीप वर्षामध्ये साधारणपणे पुढील वर्षामध्ये जो येणारा दिवस आहे तो काय होतो, तो दोन दिवसांनी पुढे जातो. बघा, दोन दिवसांनी पुढे जात असतो. जसं की आता या ठिकाणी जर आपण म्हटलं की एक जानेवारी दोन हजार चार या दिवशी सोमवार होता, सोमवार होता, तर दोन हजार पाच, एक जानेवारी दोन हजार पाच, ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार असेल, तर त्यावेळेला बघा सोमवार झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन दिवस ऍड करावे लागतील, म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार. म्हणजेच या ठिकाणी कोणता वार असणार आहे, बुधवार असणार आहे. कारण की या ठिकाणी दोन हजार चार हे काय आहे, हे लीप वर्ष आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर या पहिल्या प्रकारामधलाच दुसरं एक उदाहरण आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, एक जानेवारी दोन हजार सहा मंगळवार, तर एक जानेवारी दोन हजार सात ला कोणता वार येईल? बघा, एक जानेवारी दोन हजार सहा हे वर्ष कसलं आहे, हे साधारण वर्ष आहे. मग साधारण वर्ष असल्यानंतर पुढील वर्षामध्ये एक दिवसाने पुढे सरकतो. बघा, एक दिवसाने काय होतो, दिवस वार हा पुढे सरकतो. मग या ठिकाणी जर मंगळवार असेल तर पुढे कोणता वार असणार आहे, तो असणार आहे बुधवार असणार आहे मित्रांनो, बुधवार. आणि बुधवार हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक एक या ठिकाणी बुधवार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या प्रकारचं उदाहरण कसं असणार आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा मंगळवारी जन्मलेला संविधाचा वाढदिवस हा दोन हजार सतरा मध्ये कोणत्या दिवशी येईल? आता या ठिकाणी बघा, सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर वर्ष पाहून घ्यायचं आहे. मग दोन हजार सोळा हे जे वर्ष आहे हे वर्ष कसं आहे मित्रांनो, हे लीप वर्ष आहे. बघा, लीप वर्ष, लीप वर्ष आहे आणि लीप वर्ष असल्यानंतर तो जो दिवस आहे तो दोन दिवसांनी पुढे सरकतो. का होतो, दोन दिवसांनी पुढे सरकतो. मग सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा ला कोणता वार आहे, मंगळवार. मग मंगळवार आणि त्याच्या पुढे कितवा दुसरा दिवस, मग बघा मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, म्हणजेच कोणता वार येणार आहे, गुरुवार हा संविधाचा वाढदिवस असलेला दिवस येणार आहे. मग गुरुवार हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी गुरुवार हा वार आहे. ठीक आहे, नंतर याच्या पुढचं उदाहरण कशा प्रकारचं आहे ते आपण पाहूयात. बघा, पंधरा जानेवारी दोन हजार आठ ला सोमवारी जन्मलेल्या रीनाचा दुसरा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? आता बघा या ठिकाणी रीना कधी जन्मलेली आहे, पंधरा जानेवारी जानेवारी दोन हजार आठ दोन हजार आठ. आता दोन हजार आठ हे जे वर्ष आहे हे कसलं वर्ष आहे, लीप वर्ष आहे मित्रांनो. म्हणजे दोन हजार नऊ या वर्षी तिचा पहिला वाढदिवस असणार आहे आणि दोन हजार दहा या वर्षी तिचा दुसरा वाढदिवस दिवस असणार आहे. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे तर तिचा दुसरा वाढदिवस विचारलेला आहे. मग बघा मित्रांनो, दोन हजार आठ हे वर्ष दोन हजार नऊ मध्ये दोन दिवसांनी पुढे सरकणार आहे आणि त्याच्यानंतर दोन याच्यातला एक दिवस म्हणजे तीन दिवस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. मग या ठिकाणी बघा सोमवार आहे, मग सोमवारच्या पुढे तीन दिवस जर विचार केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार, कोणता वार येणार आहे, गुरुवार येणार आहे. आणि गुरुवार हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक सी या ठिकाणी गुरुवार हा पर्याय आहे. लीप वर्षामधले दोन दिवस आणि पुढील वर्षातील एक दिवस अशा प्रकारे तीन दिवस हे काय होणार आहे, पुढे सरकणार आहेत. बघा, दहा जानेवारी दोन हजार एक मंगळवारी महिमाचा पहिला वाढदिवस होता, तर तिचा पाचवा वाढदिवस कोणत्या दिवशी येईल? आता या ठिकाणी बघा मित्रांनो, दोन हजार एक साली तिचा पहिला वाढदिवस होता. ठीक आहे, तिचा पहिला वाढदिवस होता. आणि मग पाचवा वाढदिवस कधी येणार आहे? तो येणार आहे दोन हजार पाच साली. बघा, दोन हजार पाच साली तिचा काय होईल? पाचवा वाढदिवस येणार आहे. ठीक आहे, मग दोन हजार एक याचा एक दिवस झाला. त्याच्यानंतर दोन हजार दोन हे वर्ष एक दिवसाने पुढे ढकललं जाईल. त्याच्यानंतर दोन हजार तीन हे वर्ष एक दिवसाने पुढे ढकललं जाईल आणि दोन हजार चार हे जे वर्ष आहे ते मित्रांनो दोन दिवसांनी पुढे ढकललं जाईल. ठीक आहे, दोन दिवसांनी पुढे ढकललं जाईल आणि दोन हजार पाच यामधील एक दिवस. ठीक आहे, यामधील एक दिवस. मग या ठिकाणी जर बघितलं तर किती दिवस होतात मित्रांनो? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा दिवस होतात. सहा दिवस होतात. मग मंगळवारच्या पुढे सहावा दिवस कोणता येतो? तर बघा, मंगळवार झाल्यानंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार. कोणता वार येतो? सोमवार येतो. सोमवार म्हणजेच महिमाचा पाचवा वाढदिवस हा कधी येणार आहे? तर तो सोमवारी येणार आहे मित्रांनो. आणि सोमवार हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर याच्या पुढचा तिसरा जो प्रकार आहे हा तिसरा प्रकार कसा असणार आहे हे पाहण्याच्या अगोदर या तिसऱ्या प्रकारामधील पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, एका वर्षी बालक दिन शनिवारी आला होता तर त्याच वर्षातील नाताळ कोणत्या वारी असेल? आता या ठिकाणी सर्वात महत्वाचं बेसिक जे आहे मित्रांनो, तर या बेसिक मध्ये आपल्याला दिनविशेष माहित असणं खूप गरजेचं आहे. तारीख ही कुठेही दिलेली नाही, मात्र त्या दिनविशेष हे या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी बघा बालक दिन आहे. मग बालक दिन हा कधी असतो रे ते आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मग बालक दिन बघा, बालक दिन जो आहे हा चौदा नोव्हेंबरला असतो. कधी असतो? चौदा नोव्हेंबर नोव्हेंबरला बालक दिन असतो. आणि त्याच वर्षातील नाताळ, मग नाताळ कधी असतो? तर नाताळ हे पंचवीस डिसेंबर रोजी राहतो. बघा, नाताळ कधी राहतं? पंचवीस डिसेंबर रोजी राहतं. मग आता आपल्याला तारखा माहीत झालेली आहे. ठीक आहे, मग आता नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यामधील एकूण दिवस किती होतात ते आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, मग आता चौदा नोव्हेंबर, नोव्हेंबर हा जो महिना आहे तो किती दिवसाचा राहतो मित्रांनो? तर नोव्हेंबर हा जो महिना आहे तो तीस दिवसाचा राहतो. किती दिवसाचा राहतो? तो तीस दिवसाचा राहतो. मग या ठिकाणी काय केलं, या तीस मधून हे चौदा दिवस वजा केल्यानंतर नोव्हेंबर मधील सोळा दिवस आपल्याला घ्यावे लागतील. नोव्हेंबर मधील किती दिवस?
नोव्हेंबर मधील सोळा दिवस आणि नाताळचे पंचवीस दिवस, हे पंचवीस दिवस याच्यामध्ये ऍड करावे लागतील. ठीक आहे, ऍड करावे लागतील आणि दोन्ही दिवसांची बेरीज करायची आहे बघा. मग नोव्हेंबर मधील सोळा दिवस आणि डिसेंबर मधील पंचवीस दिवस, मग सहा पाच अकराशे एक हातचा आला एक, दोन आणि तीन आणि चार, म्हणजे एक्केचाळीस दिवस. किती दिवस मित्रांनो? एक्केचाळीस दिवस. मग एक्केचाळीसव्या दिवशी कोणता वार येतो हे काढण्यासाठी काय करायचं, तर याला सात न भागायचं. बघा काय करायचं, सात न भागायचं. मग सात एक सात, साता पाचा पस्तीस. ठीक आहे, पाचचा पूर्ण भाग बसला. मग पस्तीस, एक्केचाळीस मधून पस्तीस गेल्यानंतर शिल्लक किती राहतात मित्रांनो? ते शिल्लक राहतात सहा शिल्लक राहतात. किती राहतात? सहा शिल्लक राहतात. मग जेवढे दिवस शिल्लक, सहा दिवस शिल्लक राहिलेले, म्हणून या ठिकाणी काय आहे, शनिवार आहे. शनिवारच्या पुढे सहा दिवस मोजा. शनिवार झाल्यानंतर रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. म्हणजे कोणता वार आला या ठिकाणी? शुक्रवार येतो. ठीक आहे, आणि शुक्रवार हा जो पर्याय आहे हा कुठं आहे, तर पर्याय क्रमांक एक शुक्रवार हा या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, याच्यानंतर अशाच प्रकारचं पुढचं एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. बघा, इसवी सन दोन हजार सतरा रोजी प्रजासत्ताक दिन बुधवारी आला होता, तर त्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कोणत्या वारी आली होती? आता या ठिकाणी बघा, दोन हजार सतरा हे जे वर्ष आहे हे साधारण वर्ष आहे आणि प्रजासत्ताक दिन हा कधी असतो, तो असतो बघा सव्वीस जानेवारी मित्रांनो. कधी असतो? सव्वीस जानेवारीला असतो. आणि त्या दिवशी कोणता वार आहे? त्या दिवशी बुधवार आहे. त्या दिवशी बुधवार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे ती कधी असते? चौदा एप्रिल असते. चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते. आणि चौदा एप्रिलचा वार कोणता अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग आता काय करायचं, जानेवारी पासून ते एप्रिल पर्यंत एकूण दिवस किती होतात ते काढायचे आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा, जानेवारी जो महिना आहे तर या जानेवारी महिन्यामध्ये एकूण दिवस किती असतात? एकतीस दिवस असतात मित्रांनो. ठीक आहे, मग या एकतीस मधून हे सव्वीस दिवस वजा केल्यानंतर शिल्लक किती राहतात? शिल्लक पाच दिवस राहतात. त्याच्यानंतर जानेवारी मधले झाले, आता फेब्रुवारी मधले दिवस किती आहेत ते बघूयात. फेब्रुवारी मध्ये अठ्ठावीस दिवस आहेत. त्याच्यानंतर मार्च आहे, मार्च मध्ये एकूण दिवस किती आहेत मित्रांनो? तर मार्च हा एकतीस दिवसांचा आहे आणि त्याच्यानंतर एप्रिल चौदा. ठीक आहे, या सर्व दिवसांची काय करायची मित्रांनो, बेरीज करायची. काय करायची? बेरीज करायची. मग बघा आठ आणि चार बारा, बारा आणि एक तेरा, तेरा आणि पाच पाच अठराशे आठ, हातचा एक दोन आणि तीन पाच सहा आणि एक सात, म्हणजे अठ्याहत्तर दिवस झाले. आता हे जे अठ्याहत्तर दिवस आले मित्रांनो, त्याला काय करायचं तर त्याला सात न भागायचं आहे. किती न भागायचं आहे? सात न भागायचं आहे. ठीक आहे, मग सात न भागलं तर बघा या ठिकाणी सात एक सात, सात एक सात, त्याच्यानंतर पुन्हा सात एक सात, म्हणजे अकराचा भाग बसला आणि बाकी किती उरली? एक उरली. बाकी किती उरली? एक उरली, म्हणजे एक दिवस उरलेला आहे. अकरा आठवडे झाले आणि एक दिवस उरलेला आहे. मग एक दिवस, मग या ठिकाणी प्रजासत्ताक दिन कधी होता रे? बुधवारी होता. मग बघा बुधवार याच्या पुढे काय करायचं, हा एक दिवस मोजायचा. मग बुधवारच्या पुढे एक दिवस म्हणजे गुरुवार आला मित्रांनो. कोणता वार आला? गुरुवार आला. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जी आहे ती कधी येणार आहे तर गुरुवारी येणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. तर याच्यानंतर बघा हा चौथा प्रकार, चौथा प्रकार कसा आहे, चौथ्या प्रकारामध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. तर बघा ऑगस्ट महिन्याच्या सहा तारखेस शुक्रवार असेल तर त्याच महिन्यातील शेवटच्या बुधवारी किती तारीख असेल. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, ऑगस्ट महिना, ऑगस्ट महिना आहे, ठीक आहे, आणि ऑगस्ट हा महिना जो आहे तो किती दिवसाचा असणार आहे तर तो एकतीस दिवसाचा असेल. किती दिवसाचा असणार आहे? एकतीस दिवसाचा. ठीक आहे, एकतीस दिवसाचा आहे. आपल्याला या ठिकाणी सहा तारीख दिलेली आहे आणि सहा या तारखेला कोण वार आहे? शुक्रवार आहे, शुक्रवार आहे. आणि आपल्याला कोणता वार विचारलेला आहे? बुधवार आहे. मग शुक्रवारच्या अगोदर बुधवार किती तारीख असेल मित्रांनो? तर बुधवारी बघा चार, बघा शुक्रवारी सहा आहे, मग गुरुवारी पाच असेल आणि चार तारीख ही कधी असणार आहे? बुधवार असणार आहे, बुधवार असणार आहे. ठीक आहे, मग आता बुधवारी येणाऱ्या तारखा किती आहेत ते आपण पाहूयात. बघा चार मध्ये जर सात मिळवले तर अकरा तारीख ही बुधवारी येणार आहे. त्यानंतर या अकरा मध्ये परत सात मिळवले तर किती येणार आहे मित्रांनो? अठरा तारीख येणार आहे. अठरा मध्ये सात मिळवले तर पंचवीस तारीख येणार आहे आणि पंचवीस मध्ये जर सात मिळवले तर बत्तीस येतात.
पंचवीस मध्ये सात मिळवलं तर बत्तीस येतात, परंतु बत्तीस तारखेचा महिना नाही. म्हणून शेवटचा दिवस, बुधवारचा शेवटचा दिवस हा कोणता असणार आहे? पंचवीस तारखेचा असणार आहे. आणि पंचवीस तारीख ही कुठं आहे? तर पंचवीस तारीख बघा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न कोणत्या प्रकारचा असणार आहे बघा, एका सामान्य वर्षातील फेब्रुवारी महिन्याच्या तीन तारखेला सोमवार आहे, तर त्याच वर्षी मार्च महिन्याच्या सहा तारखेला कोणता वार असेल? आता या ठिकाणी एक बेसिक माहिती महत्वाची आहे मित्रांनो, की ज्या ज्या वेळेला साधारण वर्ष असेल, कसं वर्ष असेल, साधारण वर्ष असेल, त्यावेळेला एक लक्ष घ्या किंवा कोणतंही कॅलेंडर तुम्ही काढून पहा, दिनदर्शिका काढून पहा, तुम्हाला फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना याच्यामध्ये हे सारखे दिसणार आहे. तर म्हणजे समजा एक फेब्रुवारी या दिवशी जर रविवार असेल तर एक मार्च या दिवशी सुद्धा रविवारच असणार आहे मित्रांनो. मग या हिशोबानं जर आपण विचार केला तर तीन तारखेला कोणता वार? तीन तारखेला काय आहे? सोमवार आहे, सोमवार. मग चार तारखेला मंगळवार, पाच तारखेला बुधवार आणि सहा तारखेला कोणता वार असणार आहे? तो असणार आहे गुरुवार. आणि गुरुवार हा जो पर्याय आहे हा कुठं आहे? तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं की सामान्य वर्षामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यातील ज्या तारखा आहेत किंवा या दोन महिन्यातील जे दिवस आहेत हे कसे असतात? सारखेच असतात. ठीक आहे, कसे असतात? सारखेच असतात. त्यानंतर याच्या पुढचा प्रश्न काय आहे? तर याच्या पुढचा पाचव्या प्रकारचा हा प्रश्न आहे. तो कशा प्रकारचा आहे? तर या ठिकाणी बघा, दोन हजार चार ला शिक्षक दिन सोमवारी असल्यास त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी असेल? बघा, दोन हजार चार ला शिक्षक दिन. आता बघा शिक्षक दिन काय आहे? शिक्षक दिन आहे. ठीक आहे, शिक्षक दिन हा कधी असतो रे? तर शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरला असतो. बघा कधी असतो? पाच सप्टेंबरला असतो. आणि गांधी जयंती जी आहे ती गांधी जयंती कधी असते मित्रांनो? तर गांधी जयंती ही दोन ऑक्टोबरला असते. ठीक आहे, गांधी जयंती कधी असते? दोन ऑक्टोबरला गांधी जयंती असते. ठीक आहे, आता काय करायचं आहे तर पाच सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत एकूण दिवस किती होतात हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, मग बघा सप्टेंबर मध्ये दिवस किती असतात? तीस दिवस असतात. या तीस मधून पाच सप्टेंबर पर्यंतचे हे पाच दिवस गेले, मग किती राहिले मित्रांनो? पंचवीस दिवस राहिलेले आहेत. पंचवीस दिवस हे कधी राहिलेले आहेत? हे सप्टेंबर मध्ये आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्यातले दोन दिवस आले, दोन ऑक्टोबर मधले दिवस. ठीक आहे. म्हणजे हे सर्व मिळून किती दिवस झाले? तर हे सत्तावीस दिवस झाले. आता काय करायचं आहे तर सत्तावीस या दिवसाचं आठवड्यामध्ये रूपांतर करायचं आहे. मग आठवड्यामध्ये रूपांतर करण्यासाठी काय करावं लागेल? सत्तावीस भागिले सात करावं लागेल. मग सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस. मग या ठिकाणी सत्तावीस मधून जर एकवीस गेले तर किती राहतात? सहा. म्हणजे सहा दिवस शिल्लक राहतात. बघा किती दिवस? सहा दिवस हे आपले शिल्लक राहतात. मग या ठिकाणी शिक्षक दिनी कोण वार होता? सोमवार होता. बरोबर आहे. कोण वार होता? हा सोमवार होता. मग सोमवारच्या पुढे सहा दिवस मोजायचे आहेत. मग बघा सोमवार झाल्यानंतर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. कोणता वार येणार आहे? तो येणार आहे रविवार. आणि रविवार हा जो पर्याय आहे हा कुठं आहे? तर हा पर्याय पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे मित्रांनो. ठीक आहे, अगदी सोपं आहे. असं ज्या ज्या वेळेला येईल त्यावेळेला सर्व दिवस मोजून घ्यायचे आणि त्याचा आठवड्यामध्ये रूपांतर करण्यासाठी सात न सरळ सरळ भाग घालायचा. भाग घातल्यानंतर जेवढे दिवस बाकी येतील तेवढे दिवस तो दिवस काय होणार आहे? पुढे सरकणार आहे. एवढं लक्षात ठेवायचं. याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण कशा प्रकारचं आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. दोन हजार पाचचा स्वातंत्र्य दिन सोमवारी असल्यास त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? हे दोन प्रकारे आपण सोडवून घेणार आहेत, काही गोष्टी समजून घेणार आहेत. ठीक आहे. आता दोन हजार पाचचा स्वातंत्र्य दिन म्हणल्यानंतर काय आलं मित्रांनो? तर पंधरा ऑगस्ट आलं. बघा काय आलं? पंधरा ऑगस्ट आलं. ठीक आहे. कोण वार आहे? पंधरा ऑगस्टला सोमवार आहे. आणि त्याच वर्षी शिक्षक दिन, शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबरला असतो. पाच सप्टेंबरला असतो. ठीक आहे. मग आता काय करायचंय मित्रांनो, तर पंधरा ऑगस्ट पासून पुढील पाच ऑगस्ट पर्यंतचे एकूण दिवस किती होतात ते आपल्याला या ठिकाणी मोजायचं आहे. ठीक आहे. आता बघा यामध्ये ऑगस्ट मध्ये एकतीस ऑगस्टचा महिना आहे, त्याच्यामधून हे पंधरा दिवस पहिले जे आहेत हे वजा केले म्हणजेच या ठिकाणी सोळा दिवस हे ऑगस्ट महिन्यामधील सोळा दिवस आलेले आहेत आणि पाच सप्टेंबर पर्यंतचे हे पाच दिवस असे दोन्ही मिळून किती दिवस व्हायलेत मित्रांनो, तर ते होतात बघा एकवीस दिवस होतात. किती दिवस होतात? एकवीस दिवस होतात. आणि एकवीस या दिवसाला जर आपण सातने भाग घेतला तर बघा सात एक सात आणि सात त्रिक एकवीस, म्हणजे याला पूर्ण भाग बसलेला आहे, म्हणजेच शून्य दिवस उरलेले आहेत मित्रांनो. किती दिवस उरलेले? शून्य दिवस उरलेले आहेत. मग सोमवारच्या पुढे शून्य दिवस याचाच अर्थ कोणता वार येणार आहे? तर त्या दिवशी सोमवारच येणार आहे. कोणता वार येणार आहे? सोमवारच येणार आहे. हे उदाहरण समजून घेतल्यानंतर अजून एक गोष्ट थोडीशी आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे मित्रांनो, की याच्यामध्ये काही दिवस जे आहेत हे एकाच दिवशी येत असतात बघा. आता त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत तर या ठिकाणी बघा, एक आहे बालदिन. बालदिन आता बालदिन कधी असतो आपल्याला माहित आहे, चौदा नोव्हेंबर. ठीक आहे, चौदा नोव्हेंबर बालदिन आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शिक्षक दिन आहे, शिक्षक दिन आहे, शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरला आहे. त्यानंतर स्वातंत्र्य दिन आहे, स्वातंत्र्य दिन हा कधी असतो? पंधरा ऑगस्ट. ठीक आहे, पंधरा ऑगस्ट. आणि लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, लोकमान्य टिळक पुण्यतिथी ही कधी असते? तर ही असते एक ऑगस्टला. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा लक्ष द्या, बाल दिन, शिक्षक दिन, स्वातंत्र्य दिन आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी हे जे दिवस आहेत हे एकाच वारी असतात मित्रांनो. हे का असतात? हे सर्व दिवस हे एकाच वारी असतात बघा. हे सर्व दिवस जे आहेत हे एकाच वारी येतात, एकाच वारी येतात. ठीक आहे, मग याला स्वा बा सी टी असं जरी म्हटलं तरी आपल्याला लक्षात येईल. बघा यालाच आपण स्वा बा सी टी या ट्रिकने आपण हे दिवस लक्षात ठेवू शकतो. स्वा म्हणजे स्वातंत्र्य दिन, बा म्हणजे बाल दिन, सी म्हणजे शिक्षक दिन, टी म्हणजे टिळक पुण्यतिथी. अशा प्रकारे स्वाबा सिटी हे चार दिवस हे एकाच वारी येतात. समजा स्वातंत्र्य दिन हा सोमवारी आला तर बाल दिन हा सोमवारी येणार आहे, शिक्षक दिन सुद्धा सोमवारीच येणार आहे आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी सुद्धा सोमवारीच येणार आहे. हे चार दिवस एकाच वारी येतात. त्याचप्रमाणे मित्रांनो महाराष्ट्र दिन बघा, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन हा कधी असतो रे? हा असतो बघा एक मेला. ठीक आहे, एक मेला महाराष्ट्र दिन असतो. त्याच्यानंतर बघा गांधी जयंती, गांधी जयंती ही कधी असते? ही असते दोन ऑक्टोबरला. ठीक आहे, आणि नाताळ, आणि काय नाताळ हे असतो पंचवीस डिसेंबरला. आता हे जे तीन दिवस आहेत, हे तीन दिवस, हे तीन दिवस सुद्धा एकाच वारी येतात मित्रांनो, एकाच वारी येतात, एकाच वारी. मग जसं आपण हे स्वाबासिटी लक्षात ठेवलं तसंच आपण मगाना, मगाना हे एक लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला हे तीन दिवस आणि हे चार दिवस आपल्याला लक्षात राहायला मदत होणार आहे. मगाना म्हणजे काय? म म्हणजे महा महाराष्ट्र दिन, गा म्हणजे गांधी जयंती, ना म्हणजे नाताळ. हे जे तीन दिवस आहेत, तीन दिवस एकाच वारी येतात. आणि सोबा सिटी म्हणजेच स्वातंत्र्य दिन, बाल दिन, शिक्षक दिन आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी हे दिवस एकदाच येतात. हे लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला दिवस मोजायची ही गरज पडणार नाही मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचा एक प्रश्न आपण या ठिकाणी घेऊयात. तर पाच प्रकारचे प्रश्न हे या ठिकाणी आपण तर या ठिकाणी बघा पुढचा जो प्रकार आहे तो सहावा प्रकार आहे आणि सहाव्या प्रकारामध्ये कशा प्रकारचे उदाहरण आहेत. गीताचा जन्म एकतीस सात दोन हजार एक ला झाल्यास दहा पाच दोन हजार तेरा हिचे वय किती असेल? आता हा जो प्रश्न आहे हा अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो, कारण की ज्या ज्या वेळेला आपल्याला कुठल्याही प्रकारचे फॉर्म भरावे लागतात त्या त्या वेळेला आपल्याला आपली जन्मतारखेनुसार आपलं वय काढणं काढता येणं हे महत्वाचं आहे. मग आता वय कसं काढायचं त्याशी त्याच्याशी संबंधित हा प्रश्न आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला गीताचं वय काढायचं आहे. मग काय करायचं तर गीताचं वय काढत असताना दोन हजार तेरा आणि दोन हजार एक, तर दोन हजार तेरा ही जी तारीख आहे ही तारीख आपल्याला वरी लिहून घ्यायची. मग वरी लिहून घेत असताना काय करायचं तर सगळ्यात अगोदर वर्ष लिहायचं आहे, त्याच्यानंतर महिना लिहायचा आणि दिवस लिहायचा. ठीक आहे. मग आता वर्ष किती आहे? दोन हजार तेरा वर्ष आहे, महिना आहे पाच आणि दिवस किती आहे? दो दिवस दहावा दिवस आहे. ठीक आहे. आता त्याच्याच खाली ही पुढची जन्मतारीख लिहून घ्यायची आहे. मग या ठिकाणी दोन हजार एक आहे, त्यानंतर सातवा महिना आहे आणि एकतीस तारीख आहे. ठीक आहे. आणि या दोन्हीची काय करायची मित्रांनो, वजाबाकी करायची आहे. आता वजाबाकी करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर वजाबाकी करत असताना या ठिकाणी दिवसामधून दिवस वजा करायचे आहेत, महिन्यातून महिने वजा करायचे आहेत, वर्षातून वर्षे वजा करायचे आहेत. आता या ठिकाणी पहिल्यांदा जर बघितलं तर या ठिकाणी दहा दिवस आहेत आणि खाली एकतीस दिवस आहेत. मग दहा दिवसामधून एकतीस दिवस वजा होतात का? होत नाहीत. मग काय करावं लागेल तर या महिन्याकडून आपल्याला दिवस उसने घ्यावे लागतील. ठीक आहे. मग पाच महिने आहेत, मग पाच महिन्यामधील शेवटचा महिना पाचवा आहे आणि पाचव्या महिन्यामध्ये किती दिवस असतात मित्रांनो? एकतीस दिवस असतात. मग याच्याकरता एक महिना आपण इकडे घातल्यानंतर या दहाने जर एकतीस घेतले तर या ठिकाणी एक्केचाळीस होतात. बघा किती होतात? एक्केचाळीस दिवस होतात आणि या ठिकाणी चार महिने राहतात, बरोबर.
मग आता एक्केचाळीस मधून एकतीस जाऊ शकतात. मग एक्केचाळीस मधून एकतीस गेल्यानंतर किती राहिले? दहा राहिलेले आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी महिने बघा किती आहेत, चार महिने. चार महिन्यामधून सात महिने आपल्याला वजा करायचे आहेत. मग होतात का? होत नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं, तर आपल्याला माहित आहे की एक वर्ष म्हणजेच किती महिने असतात? बारा महिने असतात. मग आपल्याला एक वर्ष या महिन्याकडे काय करावं लागेल? द्यावं लागणार आहे, महिन्याकडे पाठवावं लागणार आहे. मग याच्यातलं एक वर्ष जर कमी केले तर बारा महिने हे या महिन्यामध्ये ऍड होणार आहेत. मग बारा सोळा महिने झाले बघा, सोळा महिने. आणि या ठिकाणी बारा मधले या ठिकाणी तेरा मधून एक गेल्यानंतर खाली उरले बारा. ठीक आहे. आता सोळा मधून जर सात गेले तर खाली किती राहतात मित्रांनो? नऊ राहतात. म्हणजे नऊ महिने आलेले आहेत. आणि वर्षामध्ये बघा दोन हजार बारा मधून दोन हजार एक गेलं, मग दोन मधून एक गेला, खाली उरला एक आणि या ठिकाणी एक, म्हणजे तेरा वर्ष आलेला आहे. ठीक आहे. म्हणजे गीताचा जन्म एकतीस सात दोन हजार एक ला झाल्यास दहा पाच दोन हजार तेरा रोजी तिचं वय काय असणार आहे, तर ते वय असणार आहे अकरा वर्ष नऊ महिने आणि दहा दिवस असणार आहे मित्रांनो, दहा दिवस असणार आहे. मग अकरा वर्ष नऊ महिने दहा दिवस हा पर्याय कुठं आहे, तर बघा अकरा वर्ष नऊ महिने दहा दिवस हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे मित्रांनो. अतिशय सोपं आहे.